महाराष्ट्र न्यूज बातमी सर्वांच्या विश्वासाची सांगोला तालुक्याला वरदायिनी ठरलेल्या टेंभू म्हैसाळ नीर निरा उजवा कालवा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना या प्रकल्पाची उर्वरित कामे मार्गी लावावीत शेती सिंचनाचा प्रश्न कायमस्वरूपी सुटावा यासाठी प्रयत्नशील आहे गेल्या पाच वर्षात कोट्यावधी रुपयांचा निधी उपलब्ध झाल्यानं जलसिंचनाचे प्रकल्प मार्गी लागल्याने शेतीच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटला आहे शेतकऱ्यांची मागणी लक्षात घेऊन टेंभू योजनेतून पाण्याचे आवर्तन सुरू करण्यात आले आहे उद्या शुक्रवार तेवीस ऑगस्ट रोजी कोळा नाला टेंभू योजनेचे पाणी बुद्धेहाळ तलावात सोडण्यात येणार असून तलाव पूर्ण क्षमतेनं भरून घेण्यात येणार असल्याची माहिती शिवसेनेचे आमदार शहाजी बापू पाटील यांनी दिली आहे सांगोला तालुक्यातील शेतीच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडविण्यासाठी शेतकऱ्यांची आग्रही मागणी होती गेल्या पाच वर्षात सिंचनाचे जास्तीत जास्त क्षेत्र ओलिताखाली आणण्यासाठी मतदार सर्व योजनांना कोट्यावधी रुपयांचा निधी उपलब्ध झाल्यानं सिंचनाच्या योजना मार्गी लागल्या आहेत सांगोला विधानसभा मतदारसंघातील जलसिंचनाची प्रलंबित कामे व सांगोला तालुक्याला वरदायिनी ठरलेल्या टेंभू म्हैसाळ निरा उजवा कालवा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना या प्रकल्पाची उर्वरित कामे मार्गी लागली आहेत खरीप हंगामातील पिकांना जीवदान देण्यासाठी टेंबू योजनेचे आवर्तन सुरू करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली होती आमदार शहाजी बापू पाटील यांनी शेतकऱ्यांना मागणीची दखल घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस टेंबू उपसा सिंचन योजनेचे कार्यकारी अभियंता राजन रेड्डी आर यांच्याकडे टेंबूचे आवर्तन सुरू करण्याची मागणी केली होती या मागणीची दखल घेत टेंभू योजनेचे आवर्तन सुरू करून मान नदीवरील बलवडी ते मेथवडे पर्यंतचे सर्व बंधाऱ्यात पाणी सोडण्यात आले आहे शुक्रवार तेवीस ऑगस्ट रोजी टेंभू योजनेचे पाणी कोळा नाला येथून बुद्धेहाळ तलावात सोडण्यात येणार असून तलाव पूर्ण क्षमतेनं भरून घेण्यात येणार असल्याची माहिती शिवसेनेचे आमदार शहाजी बापू पाटील यांनी दिली आहे तलाव पूर्ण क्षमतेनं भरल्यानंतर बुद्धेहाळ तलावाच्या लाभक्षेत्रातील हजारो हेक्टर शेतीला लाभ होणार असल्यानं शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे